इथून फार दूर खालचं सारच फार लहानसं वाटतं आहे. शेतांचे आखलेले बांध लहानपणीच्या बाहुलीच्या घराच्या चौकोनासारखे आणि पिवळसर पांढरट इमारती चित्रासारख्या कल्पित. दूरवरचं बस स्टेशन तर खरं देखील वाटत नाही, खरं वाटत नाही. त्या लहानशा आगपेटी एवढ्या वस्तूत जागा मिळवण्यासाठी मारामारी नि झगडे केले होते. इथं अत्यंत उंचावर असताना आठवत नाहीत ढापा टाकत चढून आलेल्या शेकडो पायऱ्या, पायऱ्यांजवळची लाकडी खेळण्यांची दुकानं. इथून सारंच मला दूरवरचं भूतकाळातलं वाटतंय किंवा त्याही आधीचं, त्याही आधीचं, गेल्या जन्मीच्या आठवणींइतकं धूसर. मात्र ताजी वाटत आहेत ही शुभ्र पिवळ्या परागांची कमळं आणि देवीचे माझ्यावर खिळलेले डोळे फक्त खरे, फक्त खरे. कवयित्री प्रभा गणोरकर.